तेवढं एकमेव मैदान आहे. तिथं स्टेडियम उभारायचं तर तिथं तीन तीन ऑफिसेस उभारले जातात, त्यामुळे खेळाडूंना किंवा तरुणांना जो वाव मिळतोय त्याच्यावरती
स्टेडियमची जागा तिथं अबाधित आहे, व्यवस्थित तिथं जागा आहे. जी बाकी जागा आहे त्या ठिकाणी कार्यालय यासाठी स्थापन करायचं लोकांच्या अडचणी आहेत, बाकी काही नाही.
काल अ, जातीय जनगणनेचं बिल पास झालेलं आहे, त्यावर तुमची काय?
चांगली गोष्ट आहे, एकदा कळायला तर पाहिजे ना. सर्व जाती धर्माच्या लोकांच्या बद्दलचं जे काही मत दोमत विरोधक आहे, विरोधाभास जो आहे तो एकदा क्लिअर होईल, सर्वांना कळेल. जातीनिहाय जरी झाली तरी लक्षात येईल की आपल्याला रिझर्वेशन देताना किंवा कुणाला सवलती देताना किंवा काही करताना काय काय अडचणी येतात तर त्याच्याबद्दल थोडं सपोर्टिंग राहील, म्हणून जातीगणना झालं होणं योग्य आहे.
जरांगे तुमच्या सरकार विरोधात आता मुंबईला जाणार आहे, तुम्ही खोटारडे आहात, फसवणूक केली वगैरे वगैरे.
जरांगे परतल्यांना.
जरांगेच्या आंदोलनाला आम्ही जेवढं सहकार्य केलं, आंदोलनाच्या माध्यमातून जे काही रिझर्वेशन दिलं, एकनाथ शिंदे साहेब होते त्यांनी कुणबीचे सर्टिफिकेट जे दिले ते फक्त जरांगेच्या आंदोलनाचं ते यश आहे हे आम्ही आजही मान्य करतो. म्हणून त्यांचं आंदोलन आता पुढे पुन्हा ते त्यांनी घोषणा केलेली, निश्चित सरकारची दखल घेईल आणि त्यांना चांगलं सहकार्य करण्याच्या भूमिकेत आम्ही सर्वजण राहू.
नाही, पण तुम्ही खोटारडे आहे असं म्हणताय,
आता पूर्ण मागणं झाल्याने मान्य तर थोडं खोटं म्हणाल ना, थोडंसं ऐकून घ्यावं लागतं, सहन करावं लागतं.
सहन करायचं,
नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होतं.
आनंदाची गोष्ट आहे. मोदी साहेब हे महिन्यातून दोन महिन्यातून एकदा महाराष्ट्रात येत असतात, हे महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढी गुंतवणूक होते त्यामुळं त्यांनाही वाटतं की महाराष्ट्र हा प्रगत होत चाललेला आहे, त्यांना सहकार्य करावं. म्हणून मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील किंवा इतर नेते जे असतात ते महाराष्ट्राकडे लक्ष ठेवून असतात आणि आम्ही त्याच गतीने काम करतो.
जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे की जात नाही जनगणनेची जी काही सध्या सुरुवात झालेली आहे, तर ते म्हणतात की ही मागणी विरोधकांनी केली होती, त्यामुळे हे विरोधकांच्या लढ्याला आलेले यश.
आम्ही त्यांचा सत्कार करू, तुमची मागणी पण पुरी आम्ही केली. पासष्ट वर्ष तुम्ही जे काय टाळ वाजवत बसले होते ते जे तुमच्याकडून जमलं नाही ते या सरकारने केलं, म्हणून आमचं अभिनंदन करण्यापेक्षा आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
शहाजी बापू आहेत, ते म्हणतात की मी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले असते.
प्रत्येकाचे वेगवेगळे मतं असतात, कदाचित त्यांना असं वाटतंय आणि एखाद्या नेत्यांबद्दल चांगलं मत व्यक्त करणे काही गैर पण नाही.
तर दुसरं, बावनकुळे असं म्हणाले की प्रत्येकाला स्वतःचा पक्ष चालवण्याचा अधिकार आहे, त्यामुळे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर आम्ही त्यांचं स्वागत करतो.
आम्ही स्वागत करणार आहोत, ते एकत्र येणार नाही माहिती असून सुद्धा आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. ते कधीच एकत्र येणार नाही. तुम्ही काही करा, तुम्ही किती बातम्या चालवा,
पण स्वागत आहे.
पण त्यांचं स्वागतच आहे आमचं. बस,
शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याबाबतीत जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असे अनेक आमदार म्हणाले.
ते एकत्र येईल त्यांचं सांगता येत नाही, ते येऊ शकतात. हे उबाठाचं आणि मनसेचं तसं नाही त्यांचं, ते कधी एकत्र येऊ शकतात, कधी एक होऊ शकतात, त्याबद्दल आता भाष्य करणं चुकीचं ठरेल. पण शरद पवार आहे, कधी कोणती कांडी कुठं फिरवायची हे त्यांना नक्की माहिती. उबाठाला कसं डुबवायचं आणि आपण कसं वर यायचं हे शरद पवारची नीती राहिलेली.
ओके.
चला.
चलो, thank you.